बर, आता काय काय विकास काम आहे तुमच्याकडे?
काय राहिलं नाही ते सांगा फक्त. सगळा विकास झालेला आहे गावामध्ये.
काय रस्ते, पाणी, काय परिस्थिती आहे
रस रस्त्याची परिस्थिती चांगली, पाणी चांगलं आहे.
तुमच्याकडे?
आमच्याकडे काय नाही आहे असं विचारा फक्त. आमच्याकडे सगळे झालेले, विहिरी झाल्या, गायगोठे झाले, शेततळे झाले. आमच्या गावामध्ये एक गुंठाभर जमीन कोरडो राहिलेली नाही.
हे बघा, तुम्ही एम आय टी कॉलेजपासून जे आघूरमध्ये आले, हा र- रस्ता त्यांनी केलेला आहे. हा रस्ता अतिशय म्हणजे आघूर गावाला अ, वैजापूर जाण्यासाठी अतिशय बिकट परिस्थिती होती त्यावेळेस. त्यावेळेस हा प्रथम रस्ता त्यांनी केलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं लोणीला जे जाता तो पण रस्ता त्यांनीच केलेला आहे. इथून अ, अ, आपल्या इथून तिडी रस्ता आहे, हा पण डांबरी रस्ता त्यांनीच केलेला आहे. आणि राहिला विषय, आमच्या गावात अ, दोन स्मशानभूमी आहे, तिथं बोरवेल्स आहे, हापशे आहे, हे असे सौर ऊर्जेचे तिथं पण लाईट आहे, सर्व कामं केलेले आहेत.
समस्या तर राहिल्याच नाही आम्हाला तर.
काय काय विकास काम?
विकास कामं तर सगळंच झालेलं आहे. शेततळे आहे, विहिरी आहे, न बोरवेल्स आहेत, लाईट्स आहेत, रोड आहे.
काय काय आहे तुमच्याकडे विकास काम?
म्हणजे मोठा दवाखाना आलेला आहे गावामध्ये जिल्हा परिषदमधून.
हा,
अं, सगळ्यात म्हणजे तालुक्यामध्ये पहिलं ग्रामपंचायत कार्यालय आमच्या गावात झालेलं आहे दीपक भाऊच्या माध्यमातून. तीन स्मशानभूमी आहे गावामध्ये, तीन स्मशानभूमी आहे.
ते स्मशान. हम्म.
विकासाला काही सांगायची गरजच नाही, भरपूर विकास आहे.
आमच्या गावात अ, समजा तुम्हाला विहीर पाहिजे तर तुमचे डॉक्युमेंट सुद्धा फक्त व्हॉट्सअपद्वारे पाठवले जातात आणि परत तुम्हाला दिलेले जाते. त्याच्यामुळे कुठली फाईल करे गावात कोणाला विचारा का कोणी ही फाईल केलेली आहे का?
व्हॉट्सअपवर तुम्ही कागद टाकताना ती यंत्रणा कोण वापरतं?
नाही नाही, दीपक शेठ, मयूर शेठ वापरता, कारण की आतापर्यंत कुठले काही अडचण आले नाही. महत्व.
पैशाचं एक रुपया द्यायचं काम नाही. आमचे प्रमाण सुद्धा आम्हाला माहीत पडत नाही कधी निघाते आणि काय निघायचं. फक्त सांगावं लागतं, यादी दिली का प्रमाणे.
कोण करतंय काम?
दीपक भाऊ.
जे विहिरी असतील, शेततळे असतील, या मर्यादेचे जे कामं असतील, यांना बाकीच्या बऱ्याचशा गावामध्ये अ, समजा अ, काय म्हणतो आपण, अ, पैसे लागतात समजा डॉक्युमेंट्स वगैरे करायला, तर आमच्या गावात कुठल्याही प्रकारचे पैसे लागत नाही. डायरेक्ट आम्ही फक्त व्हॉट्सअपला डॉक्युमेंट्स टाक टाकून देतो. झेरॉक्सचे देखील पैसे लागत नाही आमच्या गावात. बाकीच्या बऱ्याचशा गावामध्ये पैसे घेतलेच जातात.
बरं, आता अं, समोर कोण उभं आहे माहिती आहे का तुम्हाला?
समोर कोण अं, आहे ते औरंगाबादचे आहे म्हणते बा कोणतरी अं, शिंदे त्यांचे मंडळी उभी आहे म्हणत्या.
हा हा येत्या कधी ते इकडे येत्या?
नाही नाही, ते आता नऊ वर्षाच्या नंतरच आले. ते कधी कोणा सुखात नाही, दुखात नाही, दाव्याला नाही, मौतील नाही, कशालाच येत नाही ते. ते आता आले टायमावर, नऊ महिने वर्षानंतर आले. आता मतदान मागतील, मतं घेतील अन जातील. परत काही कामं नडले तर लोकांनी औरंगाबादला जायचं, संभाजीनगर, कारण ते इथं राहतच नाही ना.
माहिती आहे कोण उभं आहे समोर की नाही?
हा, आता शिंदे सरांची मिसेस आहे, पद्माबाई शिंदे म्हणून आहे, काही अपेक्ष उमेदवार आहे. ते भेटले नाही ना आम्हाला. इलेक्शन झाल्यानंतर ते तर आलेच नाही आमच्या गावात. त्याच्यामुळे कामांचा तर विषयच येत नाही ना काही. हा.
ते पद्मावती शिंदे
हा.
येते का ते तुमच्याकडे काही समस्या वगैरे?
मी त्यांना अजून पाहिलंच नाही.
पाहिलंच नाही.
नाही, इथं आघूरमध्ये शाळा आहे त्यांचीवाली, पण मला नाही वाटत त्यांना आघूरमध्ये त्यांनी काहीतरी आम्हाला म्हणजे तोंड सुद्धा दाखवेल नाही, तेव्हा त्यांच्याविषयी काय घ्यायचं काय.
विरोधातले काय आम्ही फोटोवर पाहिले बा, असं फोटोमध्ये मोबाईलवर याच्यावर.
गावात आलेच नाही?
गावात कधी आलेच नाही ना ते.
कधीच नाही.
हा हा.
बाहेरचे नाही आहेत. बाहेरचे तर आम्ही अजून चेहरे पाहिले, नाव ऐकून आहे फक्त. आम्हाला माहिती आहे फक्त बा हे शिंदे सर होते, त्यांच्या मिसेस आहे फक्त हे. त्यांचे चेहरे आम्ही आज समोरून पाहिलेले नाही, पण असे पाच दहा फुटावरून.
तुमच्या भागातले प्रश्न काय?
आमचा प्रश्न म्हणजे
विकास कामं काय काय झालेले आहे?
आमचे विकास काम सगळं झाले आमच्या पण गावात.
रस्ते, पाणी, शिक्षण कोणी केले काम?
पूर्ण. दीपक भाऊ.
दीपक भाऊंनी.
हा.
बर बरं, आता या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये कोण उभं आहे त्यांच्यासमोर माहिती आहे काही?
माहिती आहे ना.
हा? कोण आहे?
शिंदे, वंदनाताई शिंदे, पद्मावती शिंदे, पद्मावती शिंदे.
त्यांची काय आहे का कामं?
आणि दीपक भाऊ जिकडे राहतील ना, आम्ही तिकडे त्यांना मतदान करणार आहे.
हा, नाही पण ते शिंदेचे काम आहे का? एखादं काम माहिती आहे का तुम्हाला? नाही?
शिंदे शिंदेच्या कामाने माहिती आहे, पण पण आम्हाला सर्व काही श्रेष्ठ दीपक भाऊचे. दीपक भाऊ जे म्हणतील ते करू आम्ही. आणि ते काम आमचे आमचे जे काही अडचणी आहे, कुठल्याही अडचणी, ते आमच्या पूर्व अडचणी सोडवतात.
बरं, बरं. रोजगार हमीचे काम कसे होते तुमच्याकडे?
प्रोग्राम चांगला होता आमच्याकडे.
करतात का ते मदत की शासकीय कार्यालयात चकरा मारावं लागतं तुम्हाला जाऊन?
मदत करतात. नाही, आम्हाला चक्र मारायची गरज पडत नाही. सगळं आम्हाला घर बसले.
बरं, विहिरी वगैरेला काही पैसे वगैरे लागतात?
नाही, काहीच लागत नाही.
काहीच नाही लागत. काय तुमच्या भागातले विकास कामं काय काय?
आमच्या भागात म्हणण्यापेक्षा आमच्या गावामध्ये तर विकासाच्या बाबतीमध्ये काही ठेवलेलं नाही दीपक भाऊनी.
हा.
आणि जसं काही समजा कामांच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर आमच्या गावामध्ये अं, बोरवेल असतील, हँडपंप असतील, बाकीचं तुम्ही बघू शकतात गावात येणारं रेग्युलरचं पाणी असेल आणि लाईट वगैरे असतील, कॅमेरे असतील गावामध्ये.
हम्म. हम्म.
आणि राहिला गटाचा विषय, तर गटामध्ये बी दीपक भाऊनी जवळजवळ समजा बोरवेल, हँडपंप हे सगळेच दिलेले. रस्त्यांचे कामं समजा तुम्ही जे आले असतील तर हे बी झेडपीमधूनच कामं झालेले, हे झेडपीचे कामं. आणि जे विहिरी असतील, शेततळे असतील, यामध्ये जे कामं असतील यांना बाकीच्या बऱ्याचशा गावामध्ये अं, समजा अं, काय म्हणतो आपण अं, पैसे लागतात समजा डॉक्युमेंट्स वगैरे करायला, तर आमच्या गावात कुठल्याही प्रकारचे पैसे लागत नाही.
हम्म. हम्म.
डायरेक्ट आम्ही फक्त व्हॉट्सअपला डॉक्युमेंट्स टाक टाकून देतो. झेरॉक्सचे देखील पैसे लागत नाही आमच्या गावात. बाकीच्या बऱ्याचशा गावामध्ये पैसे घेतलेच जातात. आणि यावेळेस बी असं वाटतं म्हणजे अं, दीपक भाऊ आता कामं जर नसतेच समजा दीपक भाऊचे तर ते दहा वर्ष निवडून आलेच नसते, दोन पंचवार्षिक दिल्याच नसत्या.
हम्म.
आणि आता तिसरी पंचवार्षिक दिलेली, आता न- अं, समजा श- बोरणारे सरांनी तिकीट दिलेलं आहे, बघू आता काय होईल ते.
बरं, मागील निवडणुका बघितल्या आपण तर दीपक भाऊला तुमच्या गावातून भरघोस लीड असते.
पण बरोबर.
ही लीड दोन तीन गावाच्या मत मतपेट्या उघडल्या तरी तुटत नाही.
ही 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 नाही नाही ही लीड तर कामाच्या कामाच्या हिशोबानेच आहे ना. लीड देतो म्हणजे लोक जनता निवडून देते म्हणजे काम असले तर तरच निवडून देईल ना.
बरोबर.
बाकीचे उमेदवार काय येत नाही, कामं नाही मग येणारच नाही ना. दीपक भाऊचे काम आहे त्या हिशोबाने दीपक भाऊ निवडून येतात.
तुम्हाला माहिती आहे कोण उभं आहे समोर की नाही?
हा, आता शिंदे सरांची मिसेस आहे, पद्माबाई शिंदे म्हणून आहे, काही अपेक्ष उमेदवार आहे. बघू आता काय.
त्यांचं आहे का एखादा काम आठवतं तुम्हाला काही?
काम निवडूनच आलेले नाही, काम तर होणारच नाही ना त्यांचे.
तसं काही केलं नाही का त्यांनी विहिरी वगैरे साठी मदत केली कोणाला नाही?
नाही, ते भेटले नाही ना आम्हाला. इलेक्शन झाल्यानंतर ते तर आलेच नाही आमच्या गावात, त्याच्यामुळे कामांचा तर विषयच येत नाही ना काही. हा, ते भेटले नाही दहा वर्षात. इलेक्शन आलं म्हणजे येतात गावात, भेटून जातात, बाकीच्या नंतर येत नाही.
बरं, भाजप सेना युती झाली, काय वाटतं युती धर्म पळतील का?
युती धर्म पाळतील ना, नक्कीच पाळायला पण पाहिजे, कारण आम्ही बोरणारे सरांचंच काम करतो, बोरणारे सरांचंच काम करणार.
हम्म. बरं. काय काय आहे तुमच्याकडे विकास काम?
म्हणजे मोठा दवाखाना आलेला आहे गावामध्ये जिल्हा परिषदमधून.
हा.
अं, सगळ्यात म्हणजे तालुक्यामध्ये पहिलं ग्रामपंचायत कार्यालय आमच्या गावात झालेलं आहे दीपक भाऊच्या माध्यमातून.
हम्म.
हो ना, हे काय म्हणजे
तीन स्मशानभूमी आहे गावामध्ये, तीन स्मशानभूमी आहे.
तीन स्मशान. हम्म.
तुमचा फोटो काढा.
विकासाला काही सांगायची गरजच नाही, भरपूर विकास आहे.
हम्म. बरं, समोर कोण उभं आहे माहिती आहे का तुम्हाला?
हा, ते पद्मावती शिंदे.
हं. येते का ते तुमच्याकडे काही समस्या वगैरे?
मी त्यांना अजून पाहिलंच नाही.
पाहिलंच नाही.
नाही, इथं आगूरमध्ये शाळा आहे त्यांचीवाली, पण मला नाही वाटत त्यांना आगूरमध्ये त्यांनी काहीतरी आम्हाला म्हणजे तोंड सुद्धा दाखवेल नाही, तेव्हा त्यांच्याविषयी काय घ्यायचं काय.
हम्म. म्हणजे आलेच नाही तुमच्या गावात आजपर्यंत.
मग पाहिलंच नाही ना त्याला, अजूनही त्या मॅडमला पाहिलेलं नाही मी. आणि दीपक बुवा मी म्हणतो काहीच नाही ना, पाहिलंच नाही त्यांच्याकडे, कधी गेलोही नाही ना.
एखादं काम करेल का त्यांनी की नाही?
आणि आमच्या गावातच एवढे मोठे म्हणजे नेते आहे दीपक भाऊ, तर करून जायची गरज नाही पडत. आमदार हेच, खासदार हेच, आम्हाला सगळं हेच करते.
हम्म. हम्म.
आजही ते सरपंच होऊन कंप्लीट वीस वर्ष झाले असेल तेव्हा सरपंच होते. आजही त्याला सरपंच ह्याच नावानं ओळखलं जातं गावामध्ये, दीपक भाऊला.
कोणाला? दीपक भाऊ.
हा, सरपंच होते ना दहा वर्ष ते, त्याच्यामुळे त्यांना सरपंचच म्हणते आज बी लोक.
हा.
आज मी सरपंच आहे, मला कोणी सरपंच नाही म्हणत, सरपंच त्यांनाच म्हणते.
काय काय आहे तुमच्याकडे विकास काम, समस्या काय?
समस्या तर राहिल्याच नाही सर आम्हाला तर.
काय काय विकास काम?
विकास कामं तर सगळंच झालेलं आहे. शेततळे आहे, विहिरी आहे, न बोरवेल्स आहेत, लाईट्स आहेत, रोड आहे. मग समस्या काय राहिल्या? पाण्याची सुविधा राहते, पण भरपूर आहे आमच्याकडं.
पाणी येतं रोज?
रोज कंटिन्यू पाणी आहे.
नळाला आहे घरात?
नळाला आहे, घरात पाणी समजा नळ घर प्रत्येकाच्या घरात नळ आहे आलेले.
हम्म. शाळेची व्यवस्था, आरोग्याची?
शाळेची व्यवस्था आहे, आरोग्याची व्यवस्था आहे, सगळं व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आहे आमच्या घरात.
कोणी कोणी कामं केले हे सगळे?
हे सगळं दीपक भाऊ त्यांच्या हम्म.
दीपक भाऊंनी केले. बरं, त्यांच्या समोर कोण उमेदवार आहे माहिती आहे का तुम्हाला?
ते पद्मावती ताई आहे ना.
आले का कधी ते तुमच्याकडे?
नाही, माहीतच नाही ते अजून काही.
माहीतच नाही. एखादं काम माहिती का त्यांचं केलेलं आजपर्यंत?
नाही, काम आता काम नाहीच आहे, माहितीच नाही, कामात काही संबंधच राहिला नाही त्यांचा आपल्या इथं.
शालेय संदर्भात जरी काम असलं ना सर त्यांचं तिथं, आम्ही आगूरमधले सध्या, शालेय संदर्भात जरी काही काम असलं, आगूरमधले काही विद्यार्थी असले, काही त्यांचं जर अ, याचं असलं तरी ते काम होत नाही सर तिथून.
हा.
मग आता हे ज्यावेळेस निवडणुकीला राहते संभाजीला ज्यावेळेस निवडणुकी त्यावेळेस ते आज अ, समजा नऊ वर्ष झाले, सात वर्ष झाले, त्यावेळेस आज अ, गावात येऊन फिरताय, सांगताय, मग कुठल्या संदर्भात यांना आपण अ, प्रतिसाद द्यायचा, बरोबर की नाही?
हम्म.
आता साधं शालेय समिती समजा शालेय जर काम आहे ते काम करायला ते नाही म्हणते, एखाद्याचं ॲडमिशन थोडं लेट झालं, काही बाहेर आहे, ते काम करत नाही, मग कुठलं काम करायचं? आता राहिला विषय जर दुसरे हे अपक्ष उमेदवार आहे आहेर साहेब, त्याच्यानंतर अ, आता हे गणेश इंगळे आहे, ऑदर भरपूर दो दोघं तिघं जण आहे.
बर.
तर ते सांगतो ना ज्यावेळेस निवड हां, मागची निवडणूक लढले ते ना.
मागील निवडणूक लढले होते का ते? तेव्हा आले होते आणि त्याच्यानंतर
हो, त्यावेळेस आले ना, आता आले, आता आले ना. निव ज्यावेळेस निवडणूक होतील त्यावेळेस संदर्भात ते येतील शंभर शंभर टक्के. ऑदर टायमाला नाही येणार कोणीच.
बरं, आणि राजपूत?
नाही तर कंटिन्यू माणसामध्ये, कंटिन्यू लोकांमध्ये, पूर्ण सर्कलमध्ये फिरता असतात.
आहे का त्यांचे काही कामं केले का त्यांनी?
शंभर टक्के कामं केलेले.
काय काय
कुठले कामं नाही केलेले असं कोणी सांगावा की हे काम झालेलं नाही.
काय काय कामं केले? रस्ते, पाणी, शिक्षण.
रस्त्यात हे बघा तुम्ही एम आय टी कॉलेजपासून जे आगूरमध्ये आले, हा र रस्ता त्यांनी केलेला आहे. हा रस्ता अतिशय म्हणजे आघुर गावाला अ, वैजापूर जाण्यासाठी अतिशय बिकट परिस्थिती होती त्यावेळेस, त्यावेळेस हा प्रथम रस्ता त्यांनी केलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं लोणीला जे जाता तो पण रस्ता त्यांनीच केलेला आहे. इथून अ, अ, आपल्या इथून तिडी रस्ता आहे, हा पण डांबरी रस्ता त्यांनीच केलेला आहे. आणि राहिला विषय, आमच्या गावात अ, दोन स्मशानभूमी आहे, तिथं बोरवेल्स आहे, हापशे आहे, हे असे सौर ऊर्जेचे तिथं पण लाईट आहे, सर्व कामं केलेले आहे. त्याच्यामुळे काय संदर्भात आणि प्रथम माझ्या माहिती असतो अ, आपल्या संभाजीनगर अ, जिल्ह्यामध्ये प्रथम जी अ, बोरवेलची जी आहे ही त्यांनीच आणलेली संकल्पना. प्रत्येक घराघरामध्ये बहुतेक अ, अनेकांच्या इथं बोरवेल्स दिलेले, हँडपंप दिलेले, इथंच नाही सर्कलमध्ये दिलेले आहे. तुम्ही ऑदर गावाला पण विचारून बघा, तिथं पण भेटलेले.
दुष्काळ परिस्थिती राहिली तेव्हा पाणी राहतं का तुमच्याकडे मग?
हो, पाणी राहतं ना. इथून अ, तिकडून विहिरी क- केलेले आहे, आपलं नारंगी सारंगी आहे ना, तिकडे विहिरी केलेले आहे, तिथून इकडे पाईपलाईन आणलेले आहे. पाण्याच्या संदर्भात काय टेन्शन नाही. हे बघा, हे रोडला आता पाणी सोडलेलं आहे, पूर्ण रोडला पाणी आहे. स्वच्छता विषय ठरला तर त्या स्वच्छता मिशनमधून पण काम भरपूर केलेले आहे, कामं भरपूर झालेले आहे. कामाचं याच्यात काय संदर्भात हे नाही.
असं म्हणजे कामच नाही राहिलं बा आता.
आणि राजकीय काय माहिती आहे का, ज्या समोरच्या अपोजिट उभं राहिले ना तर कामाच्या अनुषंगानेच बोलायला पाहिजे, बरोबर की नाही? कामं झालेले आहे किंवा नाही झालेले आहे त्या संदर्भात हा माणूस कोणचा, तो माणूस कोणचा, या संदर्भात राजकारण झालं. आमचं काय म्हणणं आहे की कुठला माणूस उभा राहून द्या, हेच असू नये, दीपक भाऊ असो असं नाही, कुठलाही माणूस असू द्या, तो त्या व्यक्तीनं त्या पद्धतीनं कामं केलेलं असेल तर जनतेनं त्या पद्धतीने त्या माणसाला निवडून दिलेलं पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे काय राहतं माहिती आहे का, आता हे अदर प्रत्येकाचे वैयक्तिक कामं तर त्यांनी भरपूर केलेले आहे. आमच्या गावात सर्वात जास्त अ, शेततळे, विहिरी या सर्वात जास्त झालेले आहे आमच्या गावामध्ये, आघुर गावामध्ये.
शेततळी विहिरी म्हणले तुम्ही बाहेर, आता मी अनेक गावात फिरलो, तिथं म्हणायचे लोक तीस तीस हजार घेतले, तुमच्याकडे काही आहे का प्रकार?
हे बघा, हे अनुभव आम्हाला नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही ते सांगू शकत नाही की समोरच्या गावाने पैसे घेतले किंवा नाही घेतले.
हा.
आमच्या गावात अ, समजा तुम्हाला विहीर पाहिजे तर तुमचे डॉक्युमेंट सुद्धा फक्त व्हॉट्सअपद्वारे पाठवले जातात आणि परत तुम्हाला दिलेले जाते. त्याच्यामुळे कुठली फाईल करे गावात कोणाला विचारा का कोणी ही फाईल केलेली आहे का, पंचायत समितीपर्यंत त्यांना जाण्याची काही गरज पडली का? गरज आतापर्यंत पडलीच नाही. तोपर्यंत समोरच्या एखाद्या व्यक्तीने सांगितलं की आम्हाला एवढे एवढे पैसे लागले, त्यावेळेस आम्हाला वाटतं हे नेमकी खोटं बोलताय की नेमकी काय करताय, एवढे पैसे लागतच नाही कुठं, आम्हाला तर नाही लागलेले.
कोणाची व्हॉट्सअपची यंत्रणा कोणाची?
हा,
व्हॉट्सअपची यंत्रणा कोणाची?
तर काय म्हटले समाधान
ही व्हॉट्सअपवर तुम्ही कागद टाकताना ती यंत्रणा कोण वापरतं?
नाही नाही दीपक शेठ, मयूर शेठ वापरता, कारण की आतापर्यंत कुठले काही अडचण आली नाही. महत्वाचं म्हणजे दवाखाना असो, अदर काही असो, त्यावेळेस लोकांना काही अडचण येतेच नाही. आणि अं, हेच नाही की अदर जे गावचे पण लोक आहे ना भरपूर हे करताय, प्रतिसाद देत आहे, असं काही नाही. आणि दोन पंचवार्षिक ते निवडून आलेले. राहिला विषय आता मध्यंतरीचा, हा भरपूर काळ अं, का याच्यामध्ये होता, ते नव्हतेच ना याच्यावर, प्रशासकीय होते,
प्रशासक होत.
तरी पण त्यांचे काम.
तरी भरपूर वैयक्तिक अं, त्यांचे कामं भरपूर झालेले आहे. हम्म.
यंदाच्या निवडणुकीत मग गुलाल ते सुधारणार का? शंभर टक्के.
शंभर टक्के, याच्यात काय डाऊट नाही.
ओके.
प्रतिस्पर्धी नाही सर, तसे प्रतिस्पर्धी तसे पाहिजे.
हम्म.
<laughs> त्या लोकांना तर काहीतरी सांगायला पाहिजे ना का आम्ही हे कामं केले.
काय काय विकास काम तुमच्याकडे?
आमच्याकडे काय नाही आहे असं विचारा फक्त. आमच्याकडे सगळे झालेले, विहिरी झाले, गायगोठे झाले, शेततळे झाले. आमच्या गावामध्ये एक गुंठाभर जमीन कोरडो राहिलेली नाही, घरकुला दिलेले सगळ्या, म्हणजे गरीब दुबळ्याच्या परत दवाखान्याचे याचे त्याचे सगळे कामं करतात ते. ते म्हणजे रात्री बेरात्री धावून येतात, मदत करतात.
कोण करतं, कोण मदत?
दीपक सिंग राजपूत.
बरं, रस्ते, पाणी कशी परिस्थिती?
रस्ते, पाणी हे गावात सगळं मुबलक आहे, कोणालाच काही अडचणी नाही.
हम्म. पाणी येतं का घरी नळाला?
हो, नळाला पाणी येतं.
बरं
नळ.
बरं आता अं, समोर कोण उभं आहे माहिती आहे का तुम्हाला?
समोर कोण अं, आहे ते औरंगाबादचे आहे म्हणते बा कोणतरी अं, शिंदे त्यांचे मंडळी उभी आहे म्हणत्या.
हा हा. येत्या का कधी ते इकडे येत्या?
नाही नाही, ते आता नऊ वर्षाच्या नंतरच आले. ते कधी कोणा सुखात नाही, दुःखात नाही, दाव्याला नाही, मौतील नाही, कशालाच येत नाही ते. ते आता आले टायमावर, नऊ महिने वर्षानंतर आले, आता मतदान मागतील, मतं घेतील अन जातील. परत काही कामं नडले तर लोकांनी औरंगाबादला जायचं, संभाजीनगर, कारण ते राहतच नाही ना. मग त्याच्यामुळं लोक बरोबर मतदान करतील आम्हाला असं.
साहेब शिंदे.
बरं बरं. आता काय काय विकास काम आहे तुमच्याकडे?
काय राहिलं नाही ते सांगा फक्त. सगळा विकास झालेला आहे गावामध्ये.
काय रस्ते, पाणी, काय परिस्थिती आहे?
रस रस्त्याची परिस्थिती चांगली, पाणी चांगलं आहे आणि सिंचनाची व्यवस्था सगळे जवळजवळ सिंचन झाले पूर्ण गावात.
दुष्काळात राहतं का पाणी तुमच्याकडे?
दुष्काळात आता शेततळे झाले, त्यामुळे दुष्काळात राहतच ना पाणी.
हम्म? राहतं पाणी. टँकर लावायची जरूरत पडते का?
प्रत्येकाला शेततळे जवळ. टँकरला आता यावर्षी तर काय आज दोन तीन वर्षापासून गरजच नाही टँकरची.
बर बर बर. जर आपण पाहिलं की अं, रोजगार हमीचे कामं राहिले, विहिरी राहिल्या, कशा होत्या तुमच्याकडे?
हम्म.
कसे होते म्हणजे?
म्हणजे काही अं, बाहेर आता गावात आम्ही फिरलो तर तिथं लोक म्हणतात की पैसे द्यावे लागतात बुवा तिथं.
नाही, पैशाचं एक रुपया द्यायचं काम नाही. आमचे प्रमा सुद्धा आम्हाला माहीत पडत नाही कधी निघायचं आणि काय निघायचं. फक्त सांगावं लागतं, यादी दिली का प्रमाणे.
कोण करतंय काम?
दीपक भाऊ.
बरं, आता त्यांच्या विरोधात कोण उभं आहे माहिती आहे का तुम्हाला?
ते काय माहीत नाही हो.
हा?
माहितीच नाही अजून.
माहितीच नाही.
कारण आता सत्तावीसला काय होईल ते आता फॉर्म पडलेले.
हा. तर कधी आलं होतं कोणी विरोधक त्यांच्या?
कोणीच नाही अजून.
कोणीच नाही आला?
नाही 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 नाही, कोणीच नाही आलं अजून.
प्रचाराला पण नाही आला का? कोणी निवडून काय वाटतं तुम्हाला?
दीपक भाऊच आहे ना शंभर टक्के.
जर बघितलं आपण मागील निवडणुकींचा इतिहास तर तुमच्या गावांना भरघोस लीड दिलेली, ती लीड तुटता तुटता तीन चार गावाच्या मतपेट्या फुटल्या तरी तुमची लीड तुटत नाही.
हम्म. हो.
असं का हो नेमकं काय नेमकं दीपक राजपूत नावात काय
का काम बोलतं दीपक भाऊचं काम, विकासाचं काम बोलतं.
विकासाचं काम बोल
हम्म. आता तिसरी टर्म आहे आता ही, अजून पण लीडच राहणार आहे गावामध्ये.
ते बेरात्री काही अडचणी आल्या सुखादुखात, त्याच्यामुळे ते पंचवीस वर्षातून त्यांची लीड कोणी तोडू शकत नाही, तोडणार नाही. रात्री अर्धरात्री कधी कोणाला थोडीशी इजा झाली, माहीत झालं तर लगेच गाडी पैसे आमच्यासारखे कोणाला सांगते जावं त्यांना धुवून दवाखान्यात घेऊन जावं घरी. त्यामुळे काही अडचण येणार नाही. लीड तुटणार नाही, उलट लीड वाढेल यावेळेस.
आणखी वाढ
हो,
ही कामाची पावती म्हणावी का?
कामाची पाव पंचवीस वर्षाची कामाची पाव आणि जिल्हा परिषदेचा ते तिसरा टर्न आहे त्यांचा, त्यामुळे काही अडचण नाही.
बरं, समोर उमेदवार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
कोण गणेश इंगळे आहे म्हणते कोणतरी, काय तो अपक्ष काहीतरी काय. आता युती असल्यामुळे त्याला तर काही तिकीट नाहीच आहे, तो भाजपमधून म्हणतो अपक्ष आहे.
काय काय विकास काम तुमच्याकडे?
भाऊचे विकास काम म्हणजे सांगायला जितकं सांगितलं ना दोन घंटे पुरणार नाही इतकं काम त्यांनी केलेलं आहे चौकडं. आणि दुसरी गोष्ट, आता हे जे उमेदवार जे त्यांच्या विरोधात जे असतील उभे ते सगळे गुरु म्हणजे दीपक भाऊ त्यांचे गुरु आहे, ते त्यांचे शिष्य आहे. ज्यावेळेस गुरुचा आदेश राहतो तेव्हाच शिष्यानं पुढे जायचं असतं. पण आता त्याने ती म्हणजे गलती केलेली आणि त्यांना त्याचा काही म्हणजे काही फरक पडणार नाही, कारण दीपक भाऊ हे नंबर वन माणूस आहे. हे प्रत्येकाच्या सुखादुखात जिथं नाही तिथं त्यांची जे आता कोणता माणूस किती भारी असला तरी दहा वीस टक्के तरी त्या माणसाला विरोध असतो, सत्य जरी असला पूर्ण तरी. तसं गावात जर ते विरोधात दहा वीस टक्के जरी लोक असले तर त्यांच्यासुद्धा काही अडचणीमध्ये ते धावत पळत जातात.
ते गावात विरोधकच दिसत नाही मला, भिंगरीत लावा लागू राहिली.
हा नाही, विरोधक आहे आहे विरोध विरोधक असतात तर मतदान तुम्हाला दरवेळेस कळेल ना, तीनशे दोनशे मतदान कुठून होतं ते विरोधक असल्याशिवाय होतं का? भाऊच्या विरोधात होतच ना ते, तीनशे होत नाही मतदान होतच ना गावामध्ये.
लीड भरघोस राहते ना
मग लीड वर्ग फक्त गाव सत्तर टक्के भाऊच्या मागे आहे ना, दहा वीस टक्के तर राहणारच ना प्रत्येक, किती माणूस भारी असला तर असं होतच ना. तर त्यांच्या सुद्धा ते सुखादुखात पळत जातात, हे बी काही अडचण विरोधाच्या पण ते चांगले तर आहेच विषय.
विरोधकांचे पण कामं करतात, त्यामुळेच कोणी त्यामुळेच कोणी विरोधात बोलणार नाही.
हा म्हणजे कारण कसं आहे, कधी कोणावर काय वेळ येईल काही सांगता येत नाही. भाऊ त्या ठिकाणी एकदम म्हणजे पुऱ्या ताकदीने उभे राहतात ते पूर्ण लगेच. आता हे आता आताची घटना झाली आमची, ते लाईनीला चिटकला होता तो सोमनाथ, तो आजीनाथ समजा आता भाऊच्या इथं पहिला होता तो दोन चार वर्षापूर्वी, आता दुसरीकडे कामाला असताना तरी सुद्धा त्यासाठी ते तिथं दिवसभर थांबले. त्यांचा मुलगा ते स्वतः सगळं त्याच्यावाला पूर्ण मार्गी लावलं. आमदार साहेबाला दोन तास थांबवणं जोक आहे का? कोण थांबू शकतंय असं? कोण करू शकत? सर्वसामान्य माणूस आमचा आगोर आहे, आगोरच्या यासाठी कोण एवढं हे करणार आहे? त्यांच्याशिवाय म्हणजे गावाला त्यांचं ते ज्यावेळेस गावाला लाभले तेव्हापासून हा रस्ता झाला गावात यायला. नाही तर आम्ही माझ्याकडे थ्री व्हीलर रिक्षा होती पंधरा वर्षापूर्वी, त्यावेळेस स्टेशनला जायला पाऊस जर झाला जात येत नव्हतं, म्हणजे जायची परिस्थिती कठीण होती. इथं हा जो रस्ता केला ना, इथं वडा होता पहिला, या वड्यात रस्ता उंच घेऊन साईडच्या इतक्या अडचणी लोक रस्ता होऊन देत नव्हते. त्यांना सगळ्याला सामोरे जाऊन तो रोड आपल्याला गावाला जोडला. त्यावेळेस ही लोणी बी जायला लागली इथून, तिथं कोणाला जाता येत नव्हतं. आणि इकडं हे जे रस्ते आहे ना आता, अं, इकडं बी रस्ता आहे रेल्वे पटरीच्या पलीकडून डोबी वस्ती म्हणून, तिथं सुद्धा वड्यात रस्ता होता, तिथं डांबरी केला. इकडं तिडी तिडी रस्ता आहे, हा पण डांबरी केला. म्हणजे गावात विकास सांगण्यासारखा असा आहे का दोन तास पु- लागतील. आमच्या गावात तीन मशानभूमी स्लॅबच्या, मोठ्या मोठ्या गावात सुद्धा नाही. आणि इथं हँडपंप प्रत्येकाच्या वस्तीवर दिले, असे तीन तीन चार चार वस्ती असतील ना, तिथं लगेच हँडपंप प्रत्येकाला दिला, माल स्वतः दिलेला आहे. म्हणजे प्रत्येकाला हँडपंप, बोरवेल, ज्या ज्या त्यांच्या स्कीमा असतील त्यांना त्या एक रुपया न घेता जनतेपर्यंत पोहोचवलेलं आहे.
बरं. तुम्ही हँडपंपचं सांगितलं, अनेक गावात सिंचनाची समस्या आहे, तुमच्या गावात बऱ्यापैकी सिंचनाची समस्या आहे.
हां हां दुष्काळ आता जर पूर्ण जर दुष्काळ नारंगी सारंगीत पाणी नसलं तर मग शक अं, थोडेफार टँकर लावण्याची गरज पडतीच ना.
जेव्हा दुष्काळ परिस्थिती होती तेव्हा पाणी राहतं का?
पण जर पाणी पाऊस चांगला असला, अशी जर आता तीन वर्षापासून टँकरची गरज नाही, सगळीकडे पाणी आहे आता.
तरी सगळीकडे पाणी राहतं.
आणि दुसरी गोष्ट, आता शेतकरी बी आमचे भरपूर जणांना शेततळे दिले, त्यामुळे ते सुद्धा बागायतदार सगळ्याकडे. पहिला उन्हाळा कांदा लवकर पाहायला भेटत नव्हता, आता बी गोणी गोणी कांदे सापडतील गावामध्ये. कशामुळं की हे शेततळ्यामुळे त्यांचे उन्हाळ कांदे निघायला लागले शेतकऱ्याचे.
बरं, जे विरोधात उभे आहे ते कधी येतात का तुमच्याकडे काही विकास कामं?
हा मग विचारते ना मग मग नाही नाही ते नाही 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 ते नाही येत, बाहेरचे नाही येत.
विरोधात जे विरोधात उभे आहे ते
बाहेरचे आम्ही अजून चेहरे पाहिले, नाव ऐकून आहे फक्त. आम्हाला माहिती आहे फक्त बा हे शिंदे सर होते, त्यांच्या मिसेस आहे, फक्त हे त्यांचे चेहरे आम्ही आज समोरून पाहिलेले नाही, पण असे पाच दहा फुटावरून.
एखादं काम आहे का त्यांचं गावात की नाही?
नाही नाही का नाही नाही.
काय विकास काम आहे का तुमच्याकडे?
विकास तर भरपूर आहे बा, आता सगळ्यांनाच सांगितला आणि आम्ही बी सांगतो का बाबा विकासामुळेच होत नाही ना का काही गोष्टी अशा.
हा
आणि ज्याचा विकास आहे त्याचाच हे राहतं ना, आणि काम राहतं, कामाचंच पावती कोणी देतं.
काम
आता तुम्ही माझ्या कामा आले समजा, इड आले आम्हाला विचारायला, आम्ही तुम्हाला काय सांगणार, चांगले बुवा आले ते, हेच प्रश्न करणार आहे ना आम्ही.
बरोबर.
आणि एखादा नाही आला आणि तो जर म्हणला का मी तिकडे गेलो होतो, आम्ही कसं काय म्हणणार, हा म्हणणार आहे का नाही. तर एक आता कोणी असो, कु- कुठले बी असो, पाहुणे रावळे असो, फक्त इलेक्शन पुरतेच पाहुणे रावळे राहते. त्याच्यानंतर ते पाहुणा मेला का गेला, त्याच्या दहाव्या मौतीला एक हजर व्हायला पाहिजे ना त्यांनी. हा, फक्त हे कसं आहे, माणूस पाहून आणि काम पाहूनच मतदान होत राहतं, असं काही होत नसतं मतदान. पैशानं मतदान कोणीच घेऊ शकत नाही एवढं आहे की नाही. पैसे खाणारे ते जे घालते घेणारे घेतील, पण मग ते पैशामुळे एवढं मतदान होतच नाही, कामामुळेच मतदान होतं ना.
अजून विरोधातले काय आम्ही फोटोवर पाहिले बा असं फोटोमध्ये मोबाईलवर याच्यावर तर गावात कधी आलेच नाही ना ते.
बरं, विरोधातले माहिती कोणी आहे तुमचे? गावात आलेच नाही का? कधीच नाही.
हा हा. मग दाखवा ना त्यांना म्हणा, दाखवा ना, तुम्हीच दाखवा म्हणा एखादं काम करेल आणि आम्ही करेल असं सिद्ध करून दाखवा फक्त.
एखादं काम केलं का त्यांनी कुठं आजूबाजूला?
हो, एखादं काम आले बुवा आणि केलं त्यानं असं सिद्ध करून दाखवा, आपण मी मतदान करून त्यांना आहे की नाही. काम जर नाही केलं तर मतदान कसं काय करेन? आता समजा रस्ता नसला जायला, रस्ता नसला शेतकऱ्याला जायला तर शेतकरी कसं काय मग ज्याला रस्ता दिला त्याचंच नाव घेईन ना. हा, त्याचा माल कसं काय निघू शकतो? तर मग असं हे प्रश्न राहतो. ती क- ते बी आमचे दीपक भाऊ कोणाच्या बी दुःखासुखात धावून येत्या, त्याच्याकरताना त्यांना भरपूर लीड राहणारच.
काय नाव आहे बाबा तुमचं?
अशोक उमाजावळ आहे.
आवड.
हम्म.
काय काय विकास काम तुमच्याकडे?
आमच्याकडे रेल्वे स्टेशनला भरपूर विकास केला भाऊंनी. अं, रोडचे काम केले, पाण्याची व्यवस्था केली, सगळ्यांना घरकुल दिले. त्यांनी काहीच कमी ठेवलेलं नाही. सगळ्यांना जे पाहिजे ते त्यांनी दिलेलं आहे.
बर, रोटे घालून राहता का तुम्ही?
रोटे स्टेशनला राहतो मी.
बर बर. ते विरोधात उभे आहे, तुम्हाला माहिती आहे कोण आहे आता?
नाही, अजून आम्हाला नाही माहिती कोण उभे आहे. पण त्यांच्याशी आम्हाला काही घेणं नाही.
आले नाही?
आमचे भाऊच आमच्यासाठी कधी पण काम येतं, तेच आमच्यासाठी मेन आहे.
हा हा अच्छा.
आणि तेच निवडून येणार शंभर टक्के.
गुलाल ते सुद्धा.
हो, तेच तेच त्यांचंच बोलायला उदाहरण आहे.
मग का दोन तीन दोन तीन तिसरी टर्म आहे आता त्यांची, तिसऱ्या टर्म पासूनच लोक देत आहेत त्यांना मत.
हो,
तुमची लीड तुटत नाही जवळपास आघूरची.
त्याचे काम तसे आहे ना, त्याचे काम बोलते. त्यांनी काम तसे केलेलं आहे गावामध्ये, सगळ्या गावात काम केलं त्यांनी. असं कोणतंच काम ठेवलं नाही त्यांनी, का कोणाला काही कमतरता ठेवलेलं नाही.
सगळ्या गावात काम.
त्यामुळे त्यांना लीड भेटणारच. तुम्ही कोणत्या गावामध्ये बघा.